ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath नगर परिषदेच्या वतीने आयोजित तसेच कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या मार्गदर्शनाखाली माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या प्रयत्नाने स्वामीनगर परिसरात गेल्या 8 वर्षापासून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आज रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी अंबरनाथ पश्चिम रेल्वे स्थानकाच्या बाजूला शास्त्रीनगर मैदानावर सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. तसेच स्वामीनगर, शास्त्रीनगर, गांधीनगर, भगतसिंग नगर, सिद्धार्थनगर या झोपडपट्टी परिसरातील सुमारे हजारोच्या संख्येने महिला, पुरुष व बालकांची तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. Ambernath Shiv Sena medical cell, medical association, IMA Ambernath, general practitioners association, Chhaya उपजिल्हा रुग्णालय, BR Harne Ayurveda महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने तसेच माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख यांच्या नेतृत्वात मेडिकल सेलचे doctor Inamuddin Qureshi, doctor Devraj Paul, doctor Dhirendra Gaikwad, doctor Parminder Pande, doctor Pradeep Tiwari, doctor Balapure, doctor B चे Upadhyay, doctor CR Paul, doctor Harish Ahuja, doctor Neel Jathale यांच्यासह आदी डॉक्टरांनी सहकार्य केले. तसेच या शिबिरात नेत्र तपासणी करून मोफत चष्मेही वाटप करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन अंबरनाथ विधानसभा आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी माजी बांधकाम सभापती उमेश गुंजाळ, माजी नगरसेवक रवींद्र करंजुले, किरण कांगणे, शिवसैनिक विकास सोमेश्वर, अंबरनाथ पश्चिम युवा सेना शहर अधिकारी राहुल सोमेश्वर, उपशहर अधिकारी दिलेर पाटील, बख्तियार चौधरी, बिरजू जयस्वाल, कमलाकर सूर्यवंशी, हमीद सय्यद, अंबरनाथ नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर्स यांच्यासह शिवसैनिक पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी उपस्थित होते. या शिबिरास उपस्थित प्रमुख मान्यवरांचा आयोजकांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच मुख्याधिकारी व प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाल, अतिरिक्त मुख्याधिकारी अभिषेक पराडकर, डॉक्टर शशिकांत दोडे, आरोग्य विभाग अधिकारी सुहास सावंत, बांधकाम विभागचे विनोद राठोड, स्टोअरचे सचिन गायकवाड यांच्याकडून शिबिरास मोलाचे मार्गदर्शन मिळाले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
गेल्या 8 वर्षापासून अंबरनाथ नगरपालिकेच्या माध्यमातून नगर या विभागासाठी मेडिकल कॅम्पची अरेंजमेंट करतो. यामध्ये Indian Medical Association, General Practice Association आणि अंबरनाथ मेडिकल प्रॅक्टिस असोसिएशन अशा सर्वांचा सहभाग असतो. हे लोक विनामूल्य, छाया हॉस्पिटलचे डॉक्टर, हे सर्व लोक विनामूल्य त्यांची सेवा इथं पुरवतात गोरगरिबांसाठी आणि नगरपालिकेतर्फे मोफत जेवढे काही मेडिसिन आहे ते सर्व इथं यांना लोकांना देण्यात येते. सकाळी 11 वाजता हे कॅम्प सुरू झालेले आहे. डॉक्टर बालाजी किनीकर आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्प चालू असतो आणि आताच डॉक्टर बालाजी किनीकर यांनी भेट दिली होती. संध्याकाळपर्यंत विविध आजारावरती इथं निदान चालू असणार आहे आणि याच्या पुढे ज्यांना दुर्धर आजार आहे त्यासाठी मुख्यमंत्री सहायता निधीमधूनही त्यांचे पुढचे इलाज करण्यासाठी.
कल्याण लोकसभेचे खासदार माननीय श्री डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब तसेच अंबरनाथचे लाडके आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अंबरनाथचे माजी उपनगराध्यक्ष श्री अब्दुल भाई शेख यांच्या मागणीनुसार नगरपालिकेत अंबरनाथ नगर परिषदतर्फे इथं मोफत मेडिकल कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये इकडं शास्त्रीनगर, सिद्धार्थनगर, भगतसिंगनगर, स्वामीनगर इकडचे जे गरजू, गोरगरजू लोक आहेत यांना मेडिकल सहायतामार्फत इथं मोफतमध्ये त्यांना जे आजार आहेत छोटे मोठे त्यांच्यासाठी जसं खोकला असो, ताप असो आणि डोळ्याचा चष्मा, हे सगळं काय औषध ते फ्रीमध्ये. आणि हे सोडून याच्या व्यतिरिक्त जर मोठा कुठला आजार असला तर इथं त्यांचा मुख्यमंत्री सहायता योजना त्यांचं नाव इथं नोंद करण्यात येत आहे आणि पुढची प्रोसिजर यानंतर म्हणजे उद्यापासून त्यांची पुढची प्रोसिजर पुढचं जे त्यांचं आहे त्या उद्यापासून त्यांना मुख्यमंत्री सहायता योजनामध्ये करण्यात येईल.
अंबरनाथ नगरपालिका हद्दीमध्ये स्वामीनगर, गांधीनगर, शास्त्रीनगर हे जे स्लम पॉकेट्स आहेत या ठिकाणी नागरिकांना आरोग्याची सुविधा आणि आरोग्याची तपासणी होणं आवश्यक असल्याकारणाने दरवर्षी आपण या ठिकाणी नगरपालिकेच्या मार्फत आरोग्य शिबिर मोफत भरवतो. या ठिकाणी छाया रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, TB organiser, malaria inspector, त्याच्यानंतर या ठिकाणी विविध वैद्यकीय आस्थापनाचे डॉक्टर या ठिकाणी उपस्थित असतात. नगरपालिकेमार्फत औषधांचा मुबलक साठा या ठिकाणी उपलब्ध करण्यात येतो आणि मोफत हा औषधोपचार रुग्णांना दिला जातो. ज्या रुग्णांना या ठिकाणी तपासणी केली जाते त्यांना फर्दर ट्रीटमेंटची गरज असेल तर छाया रुग्णालयामार्फत त्या ठिकाणी त्याचा फॉलोअप घेतो. मागच्या वर्षी आमचा अनुभव आहे की या ठिकाणी जवळजवळ 1200 पर्यंत रुग्ण येतात, त्यांचं निदान होतं आणि यावर्षी पण आम्हाला याच्यापेक्षा जास्त रुग्ण येण्याची शक्यता आहे.